नमस्कार मित्रांनो, आज आपण गुढघेदुखी हा एक सामान्य त्रास आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊ. आपल्या घरामध्ये कोणाला ना कोणाला, म्हणजे आई असेल, वडील असेल, आजी आजोबा, कोणाला कोणाला गुडघेदुखीचा त्रास असतो. तर अशा गुडघेदुखीच्या त्रासाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. जो गुढघेदुखी कोणत्याही वयोगटातील लोकांनाही होऊ शकतो, म्हणजे आजी आजोबा अशांनाच नाही, तरुण वयातील लोकांनाही होतो. काहींना हा त्रास अचानक होतो तर काहींना तो हळूहळू वाढतो. तर आता आपण गुडघेदुखीबद्दल सविस्तर लक्षणे, कारणे जाणून घेऊया. गुढघेदुखी म्हणजे नेमकं काय, याची कारणं आणि लक्षणं काय, मॉडर्न सायन्सनुसार आणि आयुर्वेदिक निदान पद्धत काय, आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार काय, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ टाळावेत आणि शेवटी गुढघेदुखी टाळण्यासाठी महत्वाची प्रिकॉशन, सावधानता काय घ्यावी हे आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या आरोग्यासाठी महत्वाच्या गोष्टी जाणून घ्या. गुढघेदुखी म्हणजे काय? गुढघेदुखी म्हणजे गुडघ्यांच्या सांध्यामध्ये वेदना किंवा जळजळ जाणवणे. काही लोकांना चालताना, जिने चढताना किंवा उभं राहताना त्रास होतो, तर काही लोकांना गुडघ्यात सूज येते, स्नायू कमजोर होतात आणि हालचाल कठीण होते. गुडघेदुखीची कारणं काय आहेत? तर गुडघेदुखीची कारणं ही वेस्टर्न सायन्स आणि Ayurveda या दोन्ही दृष्टिकोनातून आपण समजून घेऊ. वेस्टर्न मेडिसिननुसार वाढतं वय आणि सांधेदुखी म्हणजे आपण ऑस्टिओआर्थरायटिस, एजिंग म्हणतो. वृद्धापकाळामुळे सांध्यातील गादी झिजते, घर्षण वाढते आणि वेदना होतात. 50 वर्षावरील व्यक्तीमध्ये ह्या अधिक आढळते, पण आजकाल 50 वर्ष ही वेळ राहिलेलीच नाही, 40-45लाच गुडघेदुखी चालू होते. युरिक ऍसिड वाढणे, गाऊट ज्यामध्ये युरिक ऍसिड वाढत असते, तर याच्यामध्ये असणारी सांधेदुखी. रक्तात युरिक ऍसिड वाढल्याने सांध्यात क्रिस्टल जमा होतात आणि वेदना निर्माण होतात. युरिक ऍसिडनं काय त्रास होतो तो आपण पूर्वीच्या युरिक ऍसिडच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो व्हिडिओही तुम्ही या चॅनलवर जाऊन बघू शकता. विशेषतः रात्री अचानक वेदना होणे असली लक्षणे त्यामध्ये जाणवतात. लठ्ठपणा, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचा गुडघ्यावर म्हणजे नीजवर जास्त ताण येतो, त्यामुळे सांध्याची झीज जास्त होते, त्यामुळे ही गुडघे जास्त दुखतात. त्याचबरोबर फास्ट फूड खाणारे, ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, यांचे वजन वाढतात, त्यामुळे त्यांच्या गुडघ्यावर ताण होत असतो. गुडघ्याला लागलेली कधी इंजुरी असेल, इजा असेल, लिगामेंट टिअर असतील, म्हणजे क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन यासारख्या खेळामध्ये लिगामेंट किंवा मिनिस्कस फाटू शकतो. गुडघा अचानक वळल्यास ACL tear होतो. ACL tear म्हणजे लिगामेंटचं ते नाव आहे, अँटेरियर क्रुसेट लिगामेंट त्याला म्हणतात, तर तो टिअर होतो, फाटतो. ऑस्टिओपोरोसिस, ज्यामध्ये वीक बोन होतात आपले, म्हणजे हाडे ठिसूळ होतात. हाडे ठिसूळ झाल्यास लहानशा धक्क्यानंही फ्रॅक्चर किंवा वेदना होऊ शकतात. विशेषतः महिलांमध्ये ही समस्या अधिक प्रमाणात आढळते. इन्फेक्शियस डिसीज असतील, आर्थरायटिस असतील, काही संक्रामक रोग आहेत ज्याच्यामध्ये सांध्यामध्ये बॅक्टेरियामुळे इन्फेक्शन झाल्यास सूज किंवा वेदना होऊ शकते. संधिवात असेल, आमवात असेल, हा म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस हा ऑटोइम्युन जो आजार आहे त्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी होते आणि सांध्यावर त्याचा हल्ला होतो आणि तिथं सांधे दुखणे, गुडघेदुखी असे त्रास होतो. हार्मोनल समस्या असतील ज्याच्यामध्ये थायरॉइड आहे, मेनोपाज आहे, जी महिलामध्ये रजोनिवृत्ती असते त्याच्यामध्ये इस्ट्रोजन कमी झाल्याने हाडे कमजोर होतात. थायरॉइडच्या समस्या असल्यास सांधेदुखी वाढू शकते. आयुर्वेदानुसार गुढघेदुखी ही वात दोषाच्या असंतुलनामुळे होते. वात वाढला की सांधे कोरडे होतात, घर्षण वाढते आणि वेदना होते. वृद्धावस्थेतील वातवृद्धी, वय वाढल्यास वात प्राकृत वाढतो आणि सांधे कोरडे पडतात, म्हणजे वृद्धावस्थेत सांधे जास्त कोरडे पडतात. अतिशीत किंवा कोरडा आहार म्हणजे थंड आणि ड्राय काय फूड तुम्ही जर इंटेक केला असेल, खाल्ला असेल, सतत थंड पाणी घेत असला, सतत कोल्ड्रिंक घेत असला, सुकटलेलं अन्न असेल, वातकारक पदार्थ खाल्ल्यास वात वाढतो, त्यामुळे गुडघेदुखी वाढते. अतिश्रम किंवा व्यायामाचा अभाव, कुठलीही गोष्ट अति करू नये, म्हणजे अतिश्रम केलं तरीही त्रास होतो आणि काहीच केलं नाही म्हणजे व्यायाम केला नाही तरी सुद्धा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास जास्त होतो. खूप जास्त उभं राहिल्यामुळं, सतत बसून राहिल्यामुळं वातदोष वाढतो. अयोग्य पचन आणि आमदोष, चुकीचा आहार घेतल्यानं शरीरात आम तयार होतो आणि जो सांध्यामध्ये जाऊन परत वेदना निर्माण करतो. जास्त कोरडेपणा म्हणजे सांध्यातील आपण जे तेल म्हणतो कमी होतं, जे लुब्रिकेशन जे असतंय जॉईंटमधलं ते कमी होतं, त्याच्यामुळेही दुखणं वाढतं. म्हणजे शरीरातील स्निग्धता कमी होते, त्यामुळे वात वाढतो आणि सांधे दुखतं. वात हा संतुलित ठेवणं खूप महत्वाचं असतं. आपण शारीरशास्त्रानुसार म्हणजे ॲनाटॉमिकल आणि फिजिओलॉजिकल कारणं सुद्धा बघूया. गुडघेदुखी समजून घेण्याचं असेल तर त्याची ॲनाटॉमी म्हणजे संरचना कशी असते तीही समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे, किंवा त्याच्या कार्यप्रणालीचा म्हणजे फिजिओलॉजीचा अभ्यास करणंही तितकंच आवश्यक आहे. गुडघा हा शरीरातील सर्वात मोठा आणि जटिल सांधा आहे, जो चालण्यास, उभे राहण्यास आणि वाकण्यास मदत करतो. गुडघ्याची रचना, गुडघा हा सायनोव्हियल प्रकारचा सांधा आहे, ज्यामध्ये हाडे, स्नायू, लिगामेंट, मिनिस्कस आणि सांध्यातील द्रव यांचा समावेश असतो. हाडे कुठली कुठली असतात तर तीन हाडे असतात, फिमर, टिबिया, पटेला. पटेला म्हणजे हा हाड, फिमर, टिबिया, फिबुला हे असे याचे बोन्स आहेत. या हाडामधील आर्टिक्युलर कार्टिलेज सांध्यामध्ये कुशनिंग प्रदान करते, ज्यामुळे घर्षण कमी होतं. मिनिस्कस म्हणजे जे शॉक ॲब्झॉर्बर असतात, दोन अर्धा चंद्राकृती संरचना मिडियल आणि लॅटरल मिनिस्कस हाडामध्ये कुशनिंग निर्माण करतात, यामुळे हाडाचा थेट संपर्क टळतो आणि सांध्याला स्थिरता मिळते. लिगामेंट जे आहेत नी स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करतात, जे गुडघ्याला स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करतात. गुडघ्याच्या हालचाली नियंत्रित करण्यासाठी आणि स्थिरता देण्यासाठी चार प्रमुख लिगामेंट्स असतात. तुम्ही गुडघेदुखीमध्ये बऱ्याच वेळा ACL tear वगैरे असं ऐकलं असेल, तर ते चार जे लिगामेंट असतात ते महत्वाचे असतात. ACL anterior cruciate ligament गुडघा पुढे सरकण्यापासून प्रतिबंधित करतो. PCL posterior cruciate ligament गुडघा मागे जाण्यापासून थांबवतो. MCL medial collateral ligament गुडघ्याच्या आतील बाजूला स्थिरता देतो. LCL lateral collateral ligament गुडघ्याच्या बाहेरील बाजूला स्थिरता देते. लिगामेंट तुटल्यास म्हणजे लिगामेंट टिअर झाल्यास गुडघा हालचाल करताना वेदना होते. स्नायू आणि टेंडॉन्स, मसल आणि टेंडॉन मुवमेंट फॅसिलिटेट्स क्वाड्रिसेप्स मसल जे आहेत, म्हणजे ज्याला आपण मध्य स्नायू म्हणूया, पुढील बाजूस असलेल्या स्नायूमुळे गुडघा सरळ होतो. हॅमस्ट्रिंग मसल असेल, ज्याला आपण पश्चात स्नायू म्हणूया, मागील बाजूस असलेल्या स्नायूमुळे गुडघा वाकतो. पटेलर टेंडन असू द्या, पटेला आणि टिबियाला जोडतो. स्नायू किंवा टेंडन कमकुवत झाल्यास गुडघ्याला योग्य समर्थन मिळत नाही आणि वेदना होतात. गुडघ्याची कार्यप्रणाली, फिजिओलॉजी ऑफ नी जॉईंट, हालचाली, मुवमेंट काय होतात म्हणजे गुडघ्यांच्या, तर गुडघा हा हिंज प्रकारचा सांधा असून खालील प्रकारच्या हालचाली करतो. म्हणजे काय आहे, गुडघा काय काय करतो? फ्लेक्झन, वाकणे, स्नायू संकुचित होऊन गुडघा वाकतो. एक्सटेन्शन, सरळ करणे, स्नायू ताणले जाऊन गुडघा सरळ होतो. रोटेशन, फिरतो, लहानशा हालचालीमुळे गुडघा किंचित फिरतो. लिगामेंट आणि स्नायू जर योग्य प्रकारे कार्य करत नसतील तर गुडघ्याच्या हालचालीमध्ये अडथळा येतो आणि वेदना होतात. गुडघ्यामधील जे द्रव्य असते, सायनोव्हियल फ्लुइड, गुडघ्यातील घर्षण कमी करून वेदना टाळतात. यामध्ये हायलोरॉनिक ऍसिड आणि लुब्रिसिन असते, जे सांध्यातील कुशनिंगसाठी आवश्यक असते. वाढत्या वयानुसार किंवा वातदोष वाढल्यास सायनोव्हियल फ्लुइड, म्हणजे त्यातलं आपण जे मगाशी तेल म्हणलं किंवा ऑइल म्हणलं किंवा सायनोव्हियल फ्लुइड, हे कमी होतं आणि सांधे कोरडे पडतात आणि त्यामधलं घर्षण वाढतं. वात, पित्त आणि कफ यांचा गुडघ्याशी संबंध काय आहे? तर आयुर्वेदिक फिजिओलॉजीनुसार म्हणजे आयुर्वेदानुसार गुडघेदुखी ही वातदोषाशी संबंधित आहे. वातदोष वाढल्यास सांधे कोरडे होतात, घर्षण वाढते आणि वेदना होते. पित्तदोष वाढल्यास गुडघेदुखीत काय होतं तर सांध्यात जळजळ आणि सूज येते. कफदोष वाढल्यास काय होतं तर सांध्यात जडत्व निर्माण होते आणि हालचाल मंदावते. आयुर्वेदात वात संतुलित ठेवण्यासाठी काय केलं जातं तर अभ्यंग तेल लावलं जातं, आहार आणि पथ्यपालन यावर भर दिला जातो. गुडघेदुखी होण्याची कारणं काय असतील शरीरशास्त्रीय म्हणजे पॅथोफिजिओलॉजिकल कारणं, तर कार्टिलेज झिजणं म्हणजे कार्टिलेज डिजनरेशन जे ऑस्टिओआर्थरायटिस मध्ये होतं. हळूहळू कार्टिलेज कमी झाल्यानं हाडं थेट एकमेकांशी घासतात, यामुळे सांध्यात वेदना आणि सूज येते. लिगामेंट किंवा मिनिस्कस टिअर होतो म्हणजे लिगामेंट फाटतो. अचानक हालचाल झाल्यास ACL, PCL, MCL किंवा LCL जे चार मागाशी सांगितले ते तुटू शकतो. मिनिस्कस डॅमेज झाल्यास गुडघा लॉक होतो आणि हालचाल कठीण होते. युरिक ऍसिड किंवा कॅल्शियम क्रिस्टल जमणे, युरिक ऍसिड वाढल्यास सांध्यात क्रिस्टल्स असतात आणि वेदना निर्माण होते, यालाच गावठी आर्थरायटिस सुद्धा आपण म्हणू शकतो. सांध्यातील सायनोव्हियल फ्लुइड कमी होणे, द्रव कमी होणे, वाढत्या वयात किंवा वातदोष वाढल्यास सायनोव्हियल फ्लुइड कमी होणे, ज्यामुळं सांधे कोरडे होतात व गुडघा दुखू शकतो. स्नायू कमकुवत होणे, मसल विकनेस आणि इम्बॅलन्स, स्नायू कमजोर असतील तर गुडघ्यावर जास्त भार पडतो आणि सांधे जास्त झिजतात. गुडघेदुखीची लक्षणे. गुडघेदुखीची लक्षणे व्यक्ती प्रकृतीनुसार वेगवेगळे असतात, म्हणजे वेगवेगळे दिसू शकतात. त्रास किती आहे, त्याचे कारण काय आहे, किती दिवसापासून आहे यावर ते अवलंबून असते. प्रमुख लक्षणं काय आहेत म्हणजे सामान्य लक्षणं, प्रमुख लक्षणं काय आहेत तर वेदना, चालताना, जिने चढताना, बसताना वेदना होणे, गुडघ्यात सूज येणे, सांध्यात द्रव साचल्यामुळे गुडघा सुजतो, स्टिफनेस येणे, कडकपणा येतो, सकाळी किंवा जास्त वेळ एकाच ठिकाणी बसल्यानंतर गुडघे कडक होतात, हलकासा आवाज येणे म्हणजे क्रॅकिंग, पॉपिंग असा साऊंड येतो, कट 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 वाजतं, हालचाल करत असताना आवाज येतो, गुडघा गरम होणे, गरम लागतो गुडघा, लाल पण गुडघा होतो, सांध्याच्या आतमध्ये जळजळ झाल्यामुळे लालसरपणा येतो, गुडघ्यात ताकद नसल्यास उभे राहण्यास सुद्धा त्रास होतो. अवस्थेनुसार जर आपण लक्षणं बघायला गेली तर सुरुवातीला सौम्य त्रास असताना चालताना किंवा जिने चढताना किरकोळ वेदना जाणवतात. मध्यम स्वरूपाचा त्रास असल्यास तर गुडघ्यात सूज आणि हालचालीमुळे अडथळा जाणवतो. गंभीर स्थिती असल्यास वेदना कायमस्वरूपी राहते, चालणे कठीण होते, कधीतरी गुडघा लॉक होतो. गुडघेदुखीचे निदान काय आहे? निदान करण्याची पद्धत काय आहे? तर सुरुवातीला एक्सरे केला जातो, सांध्यातील घर्षणाने हाडांचे बदल पाहण्यासाठी. जास्त गरज पडल्यास लिगामेंट टिअर असल्यास स्नायू आणि लिगामेंट किंवा मेनिस्कस डॅमेज चेक करण्यासाठी MRI केला जातो. रक्त तपासणी, uric acid, calcium, vitamin D च्या पातळीचं मूल्यांकन म्हणजे ते सुद्धा चेक केलं जातं. पेशंट आल्यानंतर आणखीन आपण काय करतो की नाडी परीक्षा करतो, वातदोष किती वाढला आहे हे समजतं. दर्शन आणि स्पर्श परीक्षा करतो, म्हणजे काय सूज किती आहे, स्टिफनेस किती आहे, वेदना किती आहे याचा अभ्यास केला जातो. विकारांचा इतिहास म्हणजे जुनं काय असेल, वात कफ वाढला आहे का, पचन कसं आहे इत्यादींची माहिती केली जाते. उपाय काय करू शकतो तर सगळ्यात महत्त्वाचं गुडघेदुखीमध्ये तेलानं मालिश. रोजच्या रोज अभ्यंग, साध्या तिळ तेलानं त्याला रोजच्या रोज अभ्यंग करावा. तिळ तेल असेल तर दुसरं मेडिकलमध्ये म्हणलं तर महानारायण तेल हे रोज लावल्यानं वात दोष संतुलित होतो, सांधेदुखी कमी होते. हळदीचं दूधही घेऊ शकता, म्हणजे सांध्यामध्ये हळदीतलं कुरकुमीन ते सांध्यातील सूज कमी करतं. रात्री झोपण्याआधी एक ग्लास गरम दुधात हळद टाकून जर ते पिलं तरी उपयोगाला येतं. परत मेथी पाण्यात भिजवून सकाळी खाल्ली तरी त्याचा उपयोग होतो. सुंठ आणि गुळाचा काढा एकत्र करून प्यायल्याने वात शांत होतो. योगासन आणि प्राणायाम करणे, ज्याच्यामध्ये वज्रासन असेल, मलासन असेल, जेवल्यानंतर वज्रासन 5-10 मिनिटं करणे, मलासन असेल, पवनमुक्तासन करणे, नियमित व्यायाम आणि योगासन केल्याने गुडघेदुखी कमी होते. त्याचबरोबर चिकित्सेमध्ये आयुर्वेदिक तुम्ही औषधं घेऊ शकता, ज्याच्यामध्ये गुगुळ वगैरे असतात, तर अशी औषधं तुम्ही घेऊ शकता, पण ती वैद्याच्या सल्ल्याने घ्यावी. आम्ही इथं ट्रीटमेंट देताना काय करतो तर आयुर्वेदिक औषध देतो, त्याचबरोबर इथं कपिंग करतो, ड्राय कपिंग करतो, ब्लड कपिंग करतो, जलोका उच्चारण, जळू जो आहे तो रक्तदुष्टीसाठी जलोका उच्चारण करतो, त्याचबरोबर जानुबस्ती करतो, पंचकर्मामधली बस्ती हा प्रकार करतो, त्या ठिकाणी स्वेदन करतो. म्हणजे बरेच उपाय करून गुडघेदुखी पूर्णतः बरी होते. गुडघ्यासाठी ऑपरेशन करावं अशी गरज कमी वेळा पडते. आपल्या ट्रीटमेंटनंतर जी थेरपी आपण जे करतो त्या ट्रीटमेंटनंतर गुडघेदुखी कायमची बरी होण्यासाठी उपयोगाला येते आणि नवीन गुडघेदुखी असेल तर लगेच बरी होऊन जाते. पथ्य आणि अपथ्य काय करतात तर लाईफस्टाईल चेंज केली पाहिजे. पथ्यमध्ये काय आहे, गरम पाणी आणि गरम अन्न, गूळ, आवळा, तूप, बदाम, तिळाचे लाडू, हळद, सुंठ, दालचिनी, दूध, लोणी असे आहारामध्ये पदार्थ असावेत. अपथ्य काय करायचं असते म्हणजे आवड काय करायला लागतं तर थंड पाणी, कोल्ड्रिंक्स, तळलेले पदार्थ, पिझ्झा बर्गर सारखे पदार्थ, जास्त आंबट, खूप गोड पदार्थ, त्याच्याबरोबर वांग, गवार, वातुळ पदार्थ म्हणजे जे वात वाढवणारे पदार्थ आहेत ते जे आपण कंबरदुखीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते पदार्थ. गुडघेदुखी टाळण्यासाठी सावधानता म्हणजे प्रिकॉशन काय घेतलं पाहिजे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं वजन आटोक्यात ठेवलं पाहिजे. जर तुमचं वजन मेंटेन नसेल तर गुडघ्यावर लोड पडणार आहे आणि तुम्हाला KneePain होण्याचा म्हणजे गुडघे दुखण्याची शक्यता जास्त वाढते.
उंच टाचाचं चप्पल, बूट अशा गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजे. चालताना सुद्धा व्यवस्थित चांगल्या कंपनीचे व्यवस्थित सॉफ्ट असलेले बूट वापरणे सुद्धा गरजेचं आहे. रोज संध्याकाळी झोपताना तिळाच्या तेलाने गुडघ्यावर मालिश करा. झोपण्याआधी कोमट पाणी प्या. ह्यामध्ये आपण निष्कर्ष काय काढू शकतो, तर गुडघा हा शरीरातील सर्वात महत्त्वाचा सांधा असून त्याचं कार्य योग्य प्रकारे चालण्यासाठी हाडे, लिगामेंट, स्नायू आणि सांध्यातील द्रव समतोल असणे आवश्यक आहे. योग्य आहार आणि व्यायाम केला, वातदोष वाढणार नाही याची काळजी घेतली, सांध्यावर ताण येणार नाही अशा हालचाली केल्या, योग्य प्रमाणात स्निग्ध पदार्थ म्हणजे तेल, तूप आहारात घेतलं तर आपण बरं होऊ शकता. तर हे उपाय करून तुम्ही बघू शकता आणि तुमची गुडघेदुखी कायमची दूर करू शकता. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या शंका किंवा अनुभव काय असेल तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि ट्रीटमेंटबद्दल काही माहिती हवी असेल तरीही तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.